नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण अक्षय आवळा नवमीबद्दल माहिती घेणार आहोत. आता बघा, अक्षय नवमीचे म्हणजेच आवळा नवमीचे महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये खूप वेगळ्या प्रमाणात सांगितलेले आहे, म्हणजे खूप महत्त्व सांगितलेले आहे. कारण की ह्या दिवशी आपण जीही भक्ती करणार आहोत, ज्याही सेवा करणार आहोत, त्या आपल्याला शंभर वर्ष जेवढे आपण पुण्य केले तेवढे एका दिवसाचे पुण्य आपल्याला एका दिवसामध्ये आपल्याला पुण्य मिळणार आहे शंभर वर्षाचे. म्हणून याला अतिशय महत्त्व आवळा नवमीला आहे. आवळा नवमीला अक्षय नवमी असेही म्हणतात. आणि ह्या दिवशी पूजापाठ करण्याला आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करण्याला आणि जप करण्याला, उपवास करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आता ह्यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये आवळा नवमी केव्हा आलेली आहे तर बघा मैत्रिणींनो, आवळा नवमी ही तीस ऑक्टोबर रोजी दहा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच एकतीस ऑक्टोबरला दहा वाजून सकाळी दहा वाजून सहा मिनिटांनी समाप्त होत आहे. त्याच्यामुळे आपल्याला एकतीस तीस ऑक्टोबर रोजीच अक्षय आवळा नवमी साजरी करायची आहे आणि आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. आता बघा, आवळा झाड आवळ्याचं झाड जर तुमच्या आजूबाजूस तुम्ही शोधले तर कोणत्याही मंदिरामध्ये तुम्हाला भेटून जाईल. परंतु जर झाड नसेल आवळ्याचं तर तुम्ही हे झाड या दिवशी जरूर विकत आणायचं आहे. माता भगिनींनो, प्लीज तुम्ही विकत आणा आणि ह्याची पूजा करा. कारण की बघा, घराच्या दृष्टीनेही आवळ्याचे झाड अतिशय महत्त्वाचे असते. आवळ्याच्या झाडाने आपल्या घरातील सर्व नकारात्मक जेवढी शक्ती आहे, वास्तुदोष आहे, तेवढे नष्ट होतात आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्यामुळे आपले वास्तुदोष जाण्यास मदत करणाऱ्या आवळ्याच्या झाडाचे महत्त्व अनन्यसाधारण असे आहे. त्याच्यामुळे एकतरी आपल्याला आवळ्याचं झाड हे आपल्याला त्याच्यामुळे एकतरी आवळ्याचं झाड हे लावायचंच आहे घरामध्ये. तर तुम्ही या दिवशी आवळ्याचं झाड विकत आणू शकता. आता बघा, आपल्या ग्रंथामध्ये असे सांगितलेले आहे की याच्यामागे एक पौराणिक कथा पण आहे. बघा, कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला अक्षय आवळा नवमी साजरी केली जाते. आता ह्या अक्षय आवळा नवमीला भरपूर महत्त्वाचे स्थान आहे, कारण की या दिवशी आपल्याला काय करायचे आहे की आवळ्याची झाडाची पूजा करायची आहे. यथासांग पूजा केल्यानंतर आपल्याला दानधर्मही ह्या दिवशी करायचे आहे. आपण जेही दानधर्म करू त्याचेही आपल्याला अक्षय असे फळ मिळणार आहे. आता तुम्हाला तर माहितीच आहे, अक्षय म्हणजे कधीही न संपणारे, चिर चिरकाल टिकणारे. म्हणून आपल्याला अक्षय नवमीचे महत्त्व जाणून आपल्याला ह्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे. म्हणजे साक्षात आपण विष्णू आणि महादेवाची पूजा करणार आहोत आणि लक्ष्मी मातेची पूजा करणार आहोत आणि त्यांना प्रसन्न करणार आहोत. म्हणून हे शंभर वर्षाचे जेव जेवढे आपल्याला पुण्य मिळते तेवढे एका दिवसात आपल्याला पुण्य मिळणार आहे. इतके महत्त्व आपल्या ग्रंथामध्ये अक्षय आवळा नवमीचे सांगितलेले आहे. तर आपल्याला तीस ऑक्टोबरला आवळ्याचं झाड विकत तुम्ही आणू शकता आणि त्याची घरी पूजा करू शकता. छोटीशीच पूजा आहे, सर्वसाधारण आहे बघा. असं काही आवळ्याचं झाड महागही नाही मिळत, परंतु त्याचे फायदे जे गुणधर्म आहेत ते अनन्यसाधारण असे आहे. एक छोट्याशा कुंडीमध्ये तुम्ही लावू शकता आणि अनेक आपले प्रसंग असे असतात की ज्यावेळेस आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मीप्राप्ती होत असते. तर याच्या मागे एक पौराणिक कथाही अशी आहे. लक्ष्मी मातेच्या एकदा मनामध्ये आलं की आपण भगवान विष्णू आणि भगवान महादेवाची एकत्र पूजा करावी आणि परंतु अगोदर कुणाची करायची, कुणाला आणि जेवायला बोलवावं, तर अगोदर कुणाला जेवायला बोलवायचा हा प्रश्न लक्ष्मी मातेच्या मनामध्ये पडला. मग लक्ष्मी मातेने काय केलं की आता भगवान विष्णूंना काय आवडते तर तुळस आवडते आणि भगवान शंकरांना काय आवडते तर बिल्वपत्र आवडते आणि बिल्वपत्राचे आणि तुळशीचे जे गुणधर्म आहे ते आवळ्यामध्ये आहे. त्याच्यामुळे आवळा वृक्षामध्ये हे दोन्हींचे गुणधर्म असल्यामुळे माता लक्ष्मीने ठरवलं की आपल्याला आवळ्याच्या झाडाचीच पूजा करायची आहे. त्याच्यामुळे त्यांनी महा माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली आणि भगवान विष्णू आणि भगवान शंकर साक्षात लक्ष्मी मातेसमोर अवतरले आणि त्यांनी त्या झाडाखाली दोघांनाही भोजन दिले. म्हणून आवळ्याच्या झाडाखाली या दिवशी भोजन करण्यालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि बघ बघा कुष्मांड नवमी सुद्धा आपण त्याला म्हणतो. कुष्मांड म्हणजे काय तर कोहळा, आणि कोहळ्याची या दिवशी आपल्याला दा दान करायचं आहे कोहळा. आता कोहळ्याचं दान कसं करायचं आहे तर बघा, तुम्ही कोहळा आणायचा आहे, पोखरायचा आहे, त्याच्यामधला मधला जो गर असतो तो काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या यथाशक्तीने काहीही भरू शकता. तुम्ही धान्य भरू शकता, एखादी डाळ वगैरे धरू भरू शकता, तांदूळ वगैरे असेल, काही खायचे पदार्थ असतील, हे तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता आणि त्या कोहळ्याचं दान या दिवशी तुम्ही करू शकता. कारण कुष्मांड नावाचा जो राक्षस होता त्याचा वध श्रीकृष्णांनी केला होता, कारण त्यांचं हे राज्य आपल्या पृथ्वीवरती पसरलं होतं आणि अतोनात असे हाल होत होते. त्याच्यामुळे त्याच्या त्रासाला कंटाळून सर्वजण त्रस्त झाले होते. अशा कुष्मांड राक्षसाचा जो वध आहे तो श्रीकृष्णांनी केला होता आणि तो ह्या नवमीच्या दिवशी केला होता, कार्तिक नवमीच्या दिवशी. म्हणून ह्या दिवशी कुष्मांड नवमी साजरी केली जाते, म्हणून कुष्मांड नवमी हे नाव पडलेलं आहे आणि अक्षय नवमी असंही सुद्धा आपण त्याला म्हणतो. इतके महत्त्व आहे. आता आपल्याला काय करायचे आहे तर आवळ्याचे झाड जिथे असेल किंवा आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ जल घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वच्छ जल आवळ्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अगोदर सर्वात अगोदर काय करायचं आहे तर आजूबाजूची जी जागा आहे ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. स्वच्छता केल्यानंतर आपल्याला जे पूजेमध्ये पाहिजे ते आहे स्वच्छ जल, कच्चं दूध, हळद कुंकू प्रसाद तुम्ही प्रसाद म्हणून तुम्ही खीर वगैरे घेऊ शकता, काही करू शकता, तुम्ही गुळचाही नैवेद्य दाखवू शकता. आणि बघा, आपल्याला जो जागा स्वच्छ केल्यानंतर आवळ्याच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे, कच्चे दूध अर्पण करायचे आहे आणि आपल्याला वस्त्रे अर्पण करायचे आहेत. परंतु आपण वस्त्रे कसे अर्पण करणार, तर काय करायचं आहे, आपल्याकडे जो धागा असतो लाल, तर तो धागा घ्यायचा आहे आणि तो आवळ्याच्या झाडाला आपल्याला बांधायचा आहे. ते झालं आपलं वस्त्र. तर ते वस्त्र बांधल्यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला मग हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपण जी खीर वगैरे तांदळाची करा, तुम्ही कशाची करा, रव्याची करा, तांदळाची करा, आणि अशी खीर आपल्याला आवळ्याच्या झाडाला दाखवायची आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे मैत्रिणींनो, कारण की आपल्याला तुपाचा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर घ्यायचा आहे, कापूर आणि तुपाचा दिवा याने आपल्याला ओ जो आवळ्याचं झाड आहे त्याला आपल्याला आवळ्याच्या झाडाला ओवाळायचं आहे आणि आरती करायची आहे. ओ नुसतं ओवाळायचं आहे, त्याची अशी काही आरती म्हणायची आहे असं नाही, आरती म्हणजेच ओवाळायचं आहे आपल्याला दिव्याने आणि कापुरा कापुराने कापूर आरती करायची आहे आणि फुलवात लावायची आहे आपल्याला आणि नंतर प्रसाद ठेवायचा आहे आणि सर्वांनी त्याचं दर्शन घ्यायचं आहे. बघा, कारण की आवळ्याच्या झाडाची जी पूजा आपण केली तर आपल्याला साक्षात लक्ष्मी प्राप्ती होते आणि सर्व दुःख दूर होते. इतके महत्त्व आवळ्याच्या झाडाचे ह्या दिवशी पूजन केल्याचे आहे. त्याच्यामुळे धन संपत्ती समृद्धी आणि आपलं आरोग्य टिकावं यासाठी आपल्याला ह्या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा न विसरता करायची आहे मैत्रिणींनो. आणि बघा, दुसरं असं की प्रत्येक स्त्री आपल्या मुलाच्या कल्याणासाठी प्रगतीसाठी आवळ्याच्या झाडाची पूजा करत असते, म्हणून आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा ही या दिवशी आपल्या मुलांच्या कल्याणासाठी करायची आहे आणि न विसरता करायची आहे. बघा, काही अवघड नाही आहे आणि आवळ्याचं झाडही काही अवघड काही महाग मिळत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते विकत आणायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आणि साक्षात लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो, लक्ष्मी माता प्राप्ती होते. आणि बघा, आवळ्याच्या झाडामध्ये महादेव आणि विष्णू यांचा निवास आवळ्याच्या झाडामध्ये असतो, म्हणून आपल्याला जर आपण आवळ्याच्या झाडाची पूजा केली तर आपल्याला विष्णूंचा आणि भगवान शंकरांचा दोघांचाही आशीर्वाद आशीर्वाद मिळतो. बघा, आता आवळा हा आपण धार्मिकदृष्ट्या तर किती महत्त्वाचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी हे तर बघितलेलं आहे, परंतु त्याचबरोबर आवळ्याचे असे काही गुणधर्म आहे की तो आपल्या आरोग्याच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. त्याच्यामुळे आवळ्यामध्ये एवढे विशेष गुणधर्म असतात मैत्रिणींनो, त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी अक्षय आवळा नवमीच्या दिवशी आवळा हा प्रसाद म्हणून घरातल्या सर्व सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. थोडं का होत नाही, एक आवळ्याचे छोटे छोटे भाग करून का होत नाही, परंतु सर्वांनी एक एक तुकडा घ्यायचा आहे आणि तो प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायचा आहे. आपल्या तब्येतीसाठी बघा आवळा हा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याने बरेचसे आजार आपले नियंत्रणात राहतात. म्हणून असे गुणधर्म असलेला आवळा हा आपल्याला प्रसाद म्हणून त्या दिवशी नक्की ग्रहण करायचा आहे मैत्रिणींनो. तर हे आरोग्याच्या दृष्टीनेही आवळा महत्त्वाचा आहे आणि लक्ष्मी प्राप्तीच्याही दृष्टीने तितकाच महत्त्वाचा आवळा आहे. त्याच्यामुळे आपल्याला आवळ्याच्या झाडाची पूजा ही करायचीच आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी जरूर करायची आहे आणि लक्ष्मीप्राप्ती करून घ्यायची आहे. बघा, एवढं महत्त्व जर आपल्याला छोट्याशा पूजेने मिळत असेल की शंभर वर्ष आपण जेवढं पुण्य करू तेवढं आपल्याला एका दिवसाच्या पूजेने जर मिळत असेल मैत्रिणींनो, तर काय हरकत आहे आपल्याला पूजा करायला. तर आपण चला ही पूजा करू आणि आपल्या मुलांच्या हितासाठी, कल्याणासाठी आपण जरूर प्रयत्न करू आणि पूजा करू. आपल्याला लक्ष्मीप्राप्तीसाठी पूजा करू. बघा, हे छोटे छोटे उपायच असतात की जे आपण केल्याने आपल्याला भरपूर आपल्या परिस्थितीमध्ये फरक पडत असतो. त्याच्यामुळे आपल्याला ही पूजा करायचीच आहे आणि लक्ष्मीप्राप्ती करून घ्यायची आहे आणि आरोग्याच्या दृष्टीनेही आवळा ग्रहण करायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.